नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये काय घडलं? अर्जुनला स्वप्न पडले असते की साखरपुड्यामध्ये अचानक अमोल येतो आणि बाबा म्हणून हाक मारतो. ते आता सत्यात उतरणार आहे, कारण अमोल हा ऑलरेडी साखरपुड्यामध्ये आलेला असतो आणि त्याला कळून चुकलं असतं की मास्टरच त्याचे शहंशाह आहे आणि त्याचे बाबा आहे. ते पण त्याला वायफाय पासवर्ड आणि IDमुळे कळले असते. अप्पीने त्याला शहंशाहची संपूर्ण गोष्ट सांगितली असते. त्यावरून अमोल तर्क लावून अर्जुनच त्याचा बाबा आहे हे त्याला कळते. म्हणून अमोल अर्जुनच्या स्वप्नाप्रमाणेच आर्या आणि अर्जुन एकमेकाला अंगठी घालत असतात, तेव्हाच तिथे अमोल येत असतो. अमोलला पाहून अर्जुन दंग होतो आणि त्याला त्याचे पाहिलेले स्वप्न आठवते. तसेच काही घडत असते आणि अमोल अर्जुनजवळ येतो, त्याला मिठी मारतो आणि मनात बोलतो, मा आणि तुम्हाला मी जरूर एकत्र आणणार, असा निश्चय अमोल करतो. तेवढ्यात तिथे अप्पी पोहोचते आणि सरकार पण तिथे आलेले असतात. आता हे पाहणं रंजक ठरणार आहे की अर्जुनसमोर अमोलचे सत्य येताच काय घडते. हे पाहण्यासाठी आमचे व्हिडिओ नक्की बघत राहा. धन्यवाद.